आणि पुढची धक्कादायक बातमी आहे, आरटीआय कार्यकर्त्याला पोलीस ठाण्याच्या बाहेरच मारहाण झाली. उल्हासनगरमध्ये महिलेकडनंही मारहाण करण्यात आली.
जागेच्या वादातनं मारहाण झाल्याची माहिती मिळते. पोलीस स्थानकातनं बाहेर पडल्यानंतर या महिलेकडून ही मारहाण झालेली आहे. जागेच्या वादातनं ही मारहाण झाल्याची चर्चा आहे. आरटीआय कार्यकर्त्याला उल्हासनगरमध्ये मारहाण झालेली आहे. पोलीस ठाण्याबाहेरच महिलेकडून ही मारहाण झाल्याची माहिती मिळते.
उल्हासनगरमधनं ही घटना समोर येते. आपण बघतोय एका महिलेनं आरटीआय कार्यकर्त्याला मारहाण केलेली आहे. पोलीस स्टेशनमधनं आरटीआय कार्यकर्ता बाहेर आला आणि तेव्हा त्याला या महिलेनं मारहाण केलेली आहे. अर्थात लगेच पोलिसांनी हस्तक्षेप केला.
आपण बघू शकतोय ही दृश्य आहेत उल्हासनगरमधली. महिला कशा पद्धतीने आक्रमक झालेली आहे आणि त्यांनी थेट या व्यक्तीला मारहाण करायला सुरुवात केलेली आहे. पोलीस स्टेशनच्या बाहेर ही मारहाण झालेली आहे. कशा पद्धतीने महिला आक्रमक झालेली आहे आणि मारहाण झालेली व्यक्ती ही आरटीआय कार्यकर्ता आहे. उल्हासनगरमधली ही दृश्य आहेत. पोलीस ठाण्याबाहेरच महिलेकडून या व्यक्तीला जबर मारहाण झालेली आहे.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.